नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मंडळी. तर गणपती बाप्पांचं आगमन प्रत्येकाच्या घरामध्ये झालेलं आहे. गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरामध्ये विराजमान झालेले आहेत आणि गणपती बाप्पांच्या आवडतीचा पदार्थ म्हटला तर मोदक. मोदक हा असा पदार्थ आहे जो गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. आणि तर आज आपण गणपती बाप्पांचा आवडता मोदक याची रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि 3 टेबलस्पून तेल आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर गव्हाच्या पिठामध्ये रवा ॲड केल्याने गव्हाच्या पिठाचे मोदक वातड होत नाहीत किंवा ते सकाळी जरी केले तुम्ही तरी दिवसभर मऊच राहतात. तर अशा प्रकारे हे मोदक करायचे आहे आणि याला आता आपण व्यवस्थित मिक्स करून तूप याच्यामध्ये नॉर्मल पाणी वतायचं आहे. याच्यामध्ये गरम पाणी किंवा वतायचं नाही. जर तुम्हाला हे दुधात मळायचं असेल तर तुम्ही दुधामध्ये देखील मळू शकता. दुधामध्ये मळल्याने मोदक आणखी मऊ होतात. तर आता हे याचा एक आपणाला गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि जे शिल्लक राहिलेलं पीठ होतं ते देखील मी याच्यामध्येच ओतून घेतलेलं आहे आणि आता याचा छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. गोळा तयार करून झाल्यानंतर आपणाला हा गोळा 15 मिनिटे तसं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे आणि तोपर्यंत आपण सारणाची तयारी करायची आहे. तर सारण करण्यासाठी मी 4 वाटी खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. तो जवळजवळ आसपास 400 ग्रॅम असेल आणि 400 ग्रॅम खोबऱ्याच्या चवसाठी 250 ग्रॅम मी गूळ घेतलेला आहे आणि ते मिश्रण आता गॅसवर कढई गरम करायला ठेवलेले आहे आणि तो खोबऱ्याचा चव देखील टाकलेला आहे. तो थोडासा परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून तूप टाकायचं आहे आणि छान असे परतून घ्यायचं आहे. ओलं खोबरं असल्यामुळे त्याला जास्त भाजायची गरज नाही, फक्त गूळ वितळेपर्यंतच आपणाला हे सारण हलवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आता 2 टेबलस्पून तूप टाकलेलं आहे, सॉरी तूप टाकलेलं आहे आणि हे हलवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो गूळ घेतलेला होता, गूळ मी बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही किसून देखील घेऊ शकता, जेणेकरून तो लगेच वितळला जातो. आणि हा इथे मी 250 ग्रॅम गूळ घातलेला आहे. गोड तुमच्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं हवे तसे. तर इथे मी 250 ग्रॅम घेतलेला आहे आणि आता हा गूळ वितळूसपर्यंत आपल्याला हे मिश्रण सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. जास्त वेळ हलवत राहायचं नाही. गूळ वितळला की मिश्रण आपल्याला गॅसवरून खाली घ्यायचे आहे.
इथे आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि याच्यामध्ये आपण वेलची पावडर देखील टाकून घेतलेली आहे. तर आता हे हलवून घेतल्यानंतर, हलवून झाल्यानंतर सारण आपण गॅस बंद करून खाली उतरवून घेऊया. आणि आता 15 मिनटं रेस्ट करून झाल्यानंतर पीठ देखील आपले मऊ झालेले आहे. तर याचे आपल्याला लहान साईजचे गोळे करून घ्यायचे आहेत आणि छान अशी पारी लाटून घ्यायची आहे. इथे मी 2-3 गोळे आधीच करून ठेवलेले आहेत आणि आता याची छान अशी एक पुरीच्या आकाराची पारी लाटून घ्यायची आहे. इथे मी पारी लाटून घेत आहे. इथे आपली एक पारी लाटून झालेली आहे. त्याच्यानंतर मी दुसरी देखील पारी लाटून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये जे आपण खोबऱ्याचं सारण केलेलं होतं ते घालायचं आहे. ते सारण देखील आपलं नॉर्मल थंड झालेलं आहे आणि जितकं बसेल सारण तितकं आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असे त्याला कळी पाडायची आहे. तर इथं तुम्हाला दिसत आहे एकदम छान अशा मोदकाला कळ्या देखील पडलेल्या आहेत आणि त्याला नंतर एक पूर्ण मोदक एकत्र करून असे त्याचे तोंड बंद करून घ्यायचे आहे. आणि इथे आपला छान असा गव्हाच्या पिठाचा मोदक तयार झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या मोदकची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता हे मोदक आपले सर्व करून झालेले आहेत. तर मोदक वाफलण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि मोदक पात्राला तेल लावून ठेवलेलं होतं. तर हे आता मोदक पात्र देखील गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला मोदक ठेवून द्यायचे आहेत आणि याची 15 ते 20 मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून झाल्यानंतर आपले मोदक देखील तयार होतील.